वाढते तापमान, पाणी टंचाई, नद्यांचे प्रदूषण यासारख्या पर्यावरणीय समस्या आपल्या गाव घरापर्यंत पोहोचल्या आहेत. लवकरात लवकर उपाय केला नाही तर आपण सर्वांना या गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल, यात दुमत नाही. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या गावाच्या, परिसराच्या, भोवतालच्या पर्यावरणाची जबाबदारी आपापल्या परीने जमेल तशी पार पाडली पाहिजे. पर्यावरण रक्षणाचा ध्यास घेऊनच सगळ्यांनी एकजुटीने प्रयत्न केले पाहिजे, अशा शब्दात जिल्हाधिकारी स्वामी यांनी नायगाव येथील ग्रामस्थांना संबोधित केले. गाव तेथे वड या अभियानाचा प्रारंभ जोगेश्वरी ग्रुप ग्रामपंचायतीतील नायगाव येथे करण्यात आला. गावाच्या प्रवेशद्वारापासून खाम नदीपर्यंत वृक्षदिंडी काढण्यात आली. जिल्हाधिकारी स्वामी यांच्या हस्ते खाम नदी जलपूजन व नंतर वडाचे रोप लावून वड लागवड अभियानाचा प्रारंभ करण्यात आला. वाढते तापमान, पाणी टंचाई, नद्यांचे प्रदूषण यासारख्या पर्यावरणीय समस्या आपल्या गाव घरापर्यंत पोहोचल्या आहेत. लवकरात लवकर उपाय केला नाही तर आपण सर्वांना या गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल, यात दुमत नाही. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या गावाच्या, परिसराच्या, भोवतालच्या पर्यावरणाची जबाबदारी आपापल्या परीने जमेल तशी पार पाडली पाहिजे. पर्यावरण रक्षणाचा ध्यास घेऊनच सगळ्यांनी एकजुटीने प्रयत्न केले पाहिजे, अशा शब्दात जिल्हाधिकारी स्वामी यांनी नायगाव येथील ग्रामस्थांना संबोधित केले. गाव तेथे वड या अभियानाचा प्रारंभ जोगेश्वरी ग्रुप ग्रामपंचायतीतील नायगाव येथे करण्यात आला. गावाच्या प्रवेशद्वारापासून खाम नदीपर्यंत वृक्षदिंडी काढण्यात आली. जिल्हाधिकारी स्वामी यांच्या हस्ते खाम नदी जलपूजन व नंतर वडाचे रोप लावून वड लागवड अभियानाचा प्रारंभ करण्यात आला.